एवढी मस्त जेवलोत ना, भाजी केवढी छान झाली सांगा.
निघाले.
हा? मी तर 3 वेळा घेतली.
विद्या गेली काय? विद्या गेली.
यांनी किती वेळा घेतली भाजी? किती वेळा घेतली? बिलकुल मला केस विंचरायला टाईम नाही भेटले. जी मी सकाळी केस विंचरलेली आणि सकाळी जी म्हणजे काय तोंड वगैरे धुतलेलं तेवढंच आहे, बाकी मी काय नाही केलं आता संध्याकाळी. कारण जे 4, 4:30 वाजता मी अशी निघालेलं तर मी जेवायला आणि त्यांना काही जोडीदारण भेटले तर येतात त्या. आता आमची गरज नाही, तुम्हाला जोडीदारण भेटले ना. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, मस्त सकाळ झालेलं आहे, देवपूजा झालेली आहे आणि आजसुद्धा हात धुवून आले 3 दिवस, तर आजचा शेवटचा दिवस होता. आणि आता झाडू मारून घेते. गौरांशला फोडणीचा भात बनवून दिला आता नाश्त्याला, त्याची आंघोळ बाकी आहे. हा तर खाऊन आंघोळ करून झोपवला त्याला, बेड वगैरे आवरलं आहे. आणि जेवणाचं आज काय बाबांना कढी भात खायचे तर ते आई बनवून देणार आहेत. आणि आम्ही म्हणजे मी, त्या काकी वगैरे आम्ही जाणार आहोत तिकडं मंदिरात जेवायला. जसं गेल्या वर्षी तुम्ही बघितलं असाल, महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी असतं एक भंडारा आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. तर मी काय उपवास नव्हता पकडला, पण भंडारा मला आवडतो म्हणून मग मी भंडारा खायला जाणार आहे. तर आई आई नाही, मी, भाऊ, आम्ही दोघं तर तिकडं जाणार आहोत. आणि हे तर कामाला गेलेत, मग आई आणि बाबाच राहिलेत. तर आईनं बोलले चला, काय करतात बा काय माहिती नाही, आई बघूया नंतर. मग काही जेवणाचं एवढं काही नाही आहे. तर आता मी पटकन झाडू वगैरे मारते सगळीकडं. वाजले 11:30 वाजायला आले. गौरांची आंघोळ बाकी आहे. आज गौरांच्या शाळेतसुद्धा न्यायचं आहे, त्याच्यामुळं फटाफट फटाफट आवरते सगळं. चला कंटिन्यू राहा. आवडलंच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. निघालेलं तर आम्ही जेवायला आणि त्यांना काही जोडीदारण भेटले तर येतात त्या. आता आमची गरज नाही, तुम्हाला जोडीदारण भेटले ना. आ
नंदा वहिनींना ना
तुम्हाला जोडीदारण भेटले.
दोघींचं लक्ष नाही बोलते.
तुम
मनाली असते दरवर्षी, ती नाही ती दरवर्षी ती जेवायला.
भरपूर येतात काय या वर्षी, काय गेल्या वर्षी दरवर्षी असतात त्या.
असतात, दरवर्षी असतात, दरवर्षी असतात.
मस्त जेवायला चाललो होता.
कोणच नसायचं.
मस्त सगळे झाले. उजेड नाही येत इकडं. काकी इथं उभं राहून जरा पकडा ना, मी पाया पडत चालू केले.
हो, थांबा थांबा.
जाते.
तर जेवणामध्ये होतं वरण भात आणि मिक्स भाजी बनवलेली, जिलेबी होती. गेल्या वर्षी ना लापशी होती, पण यावर्षी नव्हती. तर ती भाजी होती आणि जे जेवण होतं भंडाऱ्याचं एवढं मस्त लागत होतं ना, तुम्हाला काय सांगू मी. 2-3 वेळा भाजी घेतली असेल आणि मस्त पोट भरून जेवले. एवढं छान वाटत होतं ना मला भंडाऱ्यामध्ये जेवायला, एवढं आवडतं ना खूपच. आणि माझ्यासारखं गौरांशला पण खूप आवडतं भंडाऱ्यातलं जेवायला. तुम्हाला आवडतं का ते कमेंटमध्ये सांगा.
एवढी मस्त जेवलोत ना, भाजी केवढी छान झाली सांगा.
निघाले.
हा, मी तर 3 वेळा घेतली.
विद्या गेली काय? विद्या गेली.
यांनी किती वेळा घेतली भाजी? किती वेळा घेतली भाजी? किती वेळा घेतली?
मी 2 वेळा घेतली.
मी 3 वेळा घेतली.
मी खात नाही तरी पण घेतली मी दोन वेळा भात आणि 2 वेळा भाजी.
एवढी मस्त झालंय जेवण, एकदम टेस्टी, खूप भारी.
आमची मंडळी जेवतात.
गप्पा गोष्टी करत बसल्यात.
येतात तसे तिकडे बसतात जेवण.
आहे का झूम केलंय मंडळीवर.
आम्ही काय अशी बसलेलो नाही, पत्रावळ घेतली तुला उभा राहिलं खाल्लेला.
झालं, मंडळीचं जेवण झालंय. चला वाजले ना 5:45 आणि त्याच्या अगोदर तर मी सगळा भांड्यांचा पसारा उरकला. परत तिकडं कलर मारलेला आहे बघू शकता. आणि इकडं नंदिनी वहिनी घेऊन बसल्यात. कंटाळला तो, कंटाळला. सगळं साफ केलं मी, झाडू मारलं. आता हॉलमध्ये फक्त झाडू मारायचं आहे. ते सगळं साफ केलं. आता भाकरींना सुरुवात करते, भाकरी बनवते. फक्त भाकरी बनवणार आहे मी, बाकी मी काही नाही बनवणार, फक्त भाकरी बनवते. हा हा, काय झालं? थांब,
आला कोण आला?
आला नट्टू आल तर पप्पा.
काय आणलं? कोण आहे कोण आहे कोण आहे? गोल आली गोल म्हणाली
कसा पप्पा कसं करताय?
पप्पानी गोल आणली गोल.
नाही का पाणी नाही त्याच्याकडं? कुठं चाललंय का? तर मंडळी आता मी बसते जेवायला आणि वाजलेत 8 आणि बिलकुल मला केस विंचरायला टाईम नाही भेटले. जी मी सकाळी केस विंचरलेली आणि सकाळी जी म्हणजे काय तोंड वगैरे धुतलेलं तेवढंच आहे, बाकी मी काय नाही केलं आता संध्याकाळी. कारण जे 4-4:30 वाजता मी अशी गेलो ना बाहेर, तेव्हापासून काय ना काय काय ना काय चालूच आहे आमच्यासाठी. आता मी असं मिसळ टाईप काय जास्त नाही, फक्त कांदा टोमॅटो, टोमॅटो पण नव्हता, कांदा मिरची परतायची तेलामध्ये, हळद मीठ मसाला टाकला आणि पाणी टाकलं, त्याची ग्रेव्ही बनवली आणि त्याच्यात आपलं फरसाण टाकलं. आणि ही दुपारीची तिकडनं आणलेली आईंना भाजी, तर त्याच्यातनं होती ती मी घेतली. गौरांश तिकडं बसलाय, आई भरवतात त्याला असं जेवण. आणि जसं एक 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 काम चालूच होतं. आता काय लग्न आहे तर काय करायचं, लग्न होईपर्यंत आराम नाही. तर बाथरूम वगैरे घासून घेतला, डेंजर झालेला. बोलायला लागले का उठतो. डेंजर बिझी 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 केलाय माझा दिवस आजचा. आणि हे बोलतात की डीमार्टला जायचं, जे काही सामान आणायचं आहे ते. पण असं वाटतं की वाशीला चांगलं भेटतं, सगळे लोक वाशीवरून आणतात. बघूया आता हे काय बोलतात. त्याच्यात ना गौरांचा प्रकल्प आहे थोडासा, तो करत बसले दुपारी, त्यात टाईम गेला. आता फक्त फ्रीजवरचं साफ करायचं बाकी आहे, पेपर तेवढंच बाकी आहे. आता बाकी सगळं झालंय ऑलमोस्ट. आता मगाशीपासून माझं एक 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 चालूच होतं, त्याच्यामुळे मला व्लॉग घ्यायलाच टाईम नाही भेटला. आणि काम करत असताना कुठं कुठं ठेवाल, कोणतरी असला म्हणजे काय नाही वाटत शूट करायला. म्हणून मी पहिलं काम उरकून घेतली, नंतर जेवते. झोपायचं आहे, झोपायचं नाही, गौरांशला झोपायचं आहे आता, पाठवायचं झोपायला. माझ्या अजून लग्नाच्या ब्लाऊजला म्हणजे हे बसवायचे, हुकं बसवायचे, ती बसवली नाही मी. असा कसा म्हणजे मला समजतच नाही की कसा पटापट पटापट टाईम म्हणजे टाईम निघतोय आणि टाईमच भेटत नाही. एक काम, दुसरं काम, तिसरं काम, चौथं काम, काय सांगू, डेंजर काम झालंय, डेंजर काम माझं. व्लॉग पण ना कामामुळं मी शूट पण नाही करत आणि एवढे व्ह्यूज पण येत नाही आता. कंटाळा येतो व्ह्यूज नाही आले की, मग बनवू का नको, बनवू का नको असा विचार पडतो माहिती आहे का.
आत्ता मी बसले, आता काहीतरी 10:15 वाजलेत. नित्यांचा अजून खाऊ भरवायचा, एकदा भरून झालं. छोटा आहे ना, भूक लागते भूक. तर गौरांचा अंग अंथरून टाकते आणि त्याला झोपवायला पाठवते. कोणाला काय व्लॉगमध्ये घेता येत नाही, म्हणजे घरातल्यांना कामातच वेळ निघून जाते. काय करायचं. मला ब्लीच वगैरे पण करायचं आहे, तर कधी करायला भेटते, 1-2 दिवस अगोदर. आणि गुड्ड्या गेली फिरायला 4-5 दिवस, तर ती नसणार आता 2-3 दिवस, म्हणजे 4-5-6 दिवस. लग्नाच्या काहीतरी 2-3 दिवस अगोदर येईल ती, तेव्हा मग आम्ही मेहंदी काढणार. चलो थोडंसं तिकडं जाते.